हॅलो मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजचं थंबनेल पाहून तुम्हाला आजचा मुद्दा कळालेला असेल, तर आपण आजच्या मुद्द्यावर बोलू. तर आमच्याकडे थोडेफार पैसे आले होते कामाचे आणि तुम्हाला तर माहीत आहे का माझ्या घरामध्ये माझ्या नवऱ्याची प्रमुख कमाई आहे. म्हणजे मेन घरामध्ये जे पण जास्त पैसे येतात ते माझ्या नवऱ्याच्या कमाईतून असतात आणि माझ्या कमाईतून येणारे पैसे काही थोडेफारच असतात, जास्त नसतात. म्हणजे मी घरीच असते आणि घरी दुसऱ्या कामातून किती काही पैसे येणार, तर एवढे पैसे काही माझ्या उत्पन्नातून येत नाही. तर जास्त जेवढी कमाई पण होते तेवढी सगळे माझ्या नवऱ्याच्याच कामामधून होत असते. तर पाठीमागे थोडेफार पैसे आले होते, तर माझ्या नवऱ्याने विचारलं, बाई तुला आता ह्या पैशाचं काय घ्यायचं आहे, तुला सोनं वगैरे घ्यायचं का आपण दुसऱ्या याच्यात इन्व्हेस्ट करायचे हे पैसे, म्हणजे जागा वगैरे घ्यायची का आपल्याला. तर आमच्याकडं तर पहिलाच ए एक गुंठा जागा होती, म्हणजे एक हजार स्क्वेअर फीट आम्ही पहिलेच जागा घेतली होती. आणि नंतर अजून थोडेफार पैसे आले तर नवरा मला म्हटला का बाई तुला सोनं घ्यायचं असेल तर तू सोनं घेऊ शकते आणि दुसरं काय करायचं असेल तर दुसरं करू शकते, पण तुला जर जागा वगैरे घ्यायची असेल तर तू ते पण घेऊ शकते. तर मी असा विचार केला का सोनं काय, सोनं आज नाही तर उद्या करू आपण, आपल्याकडं पुन्हा कधीही पैसे आले जास्त म्हणजे लाखांमध्ये तर आपण सोनं काय उद्या करू, महाग झालं तर कमी करू, पण जागा आज स्वस्त आहे आणि उद्या ही जागा महागच होत राहणार. तर जागेचा आपल्याला भविष्यात आपल्याला जा जर आपल्याकडं पैसे कमी असतील आणि भविष्यात आपल्याला तसं की पैसे एवढं आपण जमवू शकणार नाही जागेसाठी, तर कारण जे जेव्हा मुलं आपली लहान असतात तेव्हा आपण जास्त बचत करतो आणि जशी जशी मुलं आपली मोठी होतात त्यांच्या शिक्षणासाठी पैसे खर्च जास्त होतात. तर आपण आपल्या कमाईतला हिस्सा जर आपण खर्च आणि शिक्षण याच्यावर खर्च केला तर शिक्षणात जास्त पैसे जातात, कारण शाळेचा खर्च जास्त असतो. आणि मग आम्ही असा विचार केला का नको, सोनं नाणं काय येतच राहतं जातच राहतं, कारण सोन्याचा अनुभव मला पण प पहिले पण आला आहे. पहिले माझ्याकडं सोनं होतं ते गेलं आणि मग मला त्याच्याविषयी काही एवढं इंटरेस्ट पण नाही आणि मला असं वाटत पण नाही का आपण सोनं घालून मिरवावं. तर मग मी दुसरा चॉईस निवडला का आपण एक जागा घेऊ. मग आम्ही दुसरी एक हजार स्क्वेअर फीट पुन्हा जागा कॅशमध्ये घेतली. तर कॅशमध्ये घेतली तर आम्ही थोडं कर्ज केलं आणि थोडे आमचे पैसे होते. तर मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, जर तुमच्याकडेही तुमच्याकडे जास्त पैसे कधी भविष्यात येत असतील किंवा तुमचं उत्पन्न आहे त्याच्यातून खर्च जाऊन तुम्ही थोडेफार पैशाची बच बचत करत असेल आणि ते कुठे इन्व्हेस्ट करायचे बाबा हे पैसे, तर चांगल्या कामात करा. सोनं, कपडे हे काय फालतू खर्च आहे मला वाटतं. लोकं हा सोन्यामध्ये इन्व्हेस्ट करतात बरं का, सोनं घेऊन ठेवायचं, पण सोनं कधी कधी स्वस्त पण होतं. पण जसं आपण एखादी प्रॉपर्टी खरेदी केली तर प्रॉपर्टीचे रेट हमेशा वाढत जातात, म्हणून कधी पण प्रॉपर्टीत हे करायला पाहिजे. आता समजा आम्ही आज एक गुंठा प्रॉ प्रॉपर्टीमध्ये पैसे गुंतवले तर उद्या भ हे प्रॉपर्टी महाग होणार आणि आम्हाला तर राहायला घर आहे, तर आम्ही ही प्रॉपर्टी उद्या भाड्याने देणार, तर आम्हाला ते पैसे येत राहणार म्हणजे तर त्याचा त्याच्यातून आम्ही घर खर्च चालवू शकतो किंवा दुसरं काही करू शकतो. तर मला वाटतं तुम्ही प्रॉपर्टीमध्ये इन्व्हेस्ट केलेलं कधी पण चांगलं असतं. आणि तीच प्रॉपर्टीचे आता खूप भाव वाढलेत, म्हणजे खूप भाव वाढलेत. तर पहा, एका वर्षाला एक लाखाने प्रॉपर्टीचे भाव वाढतात आमच्या इथं. तर तुम्ही विचार करा, ही काही दहा वर्षांनी किती महाग होईल आणि दहा वर्ष सोडा तुम्ही पन्नास वर्षांनी किती महाग होईल. म्हणजे हे प्रॉपर्टीचे भाव नेहमी वाढत असतात. तर माझी येणारी पिढीसुद्धा असा विचार करेल ना, बाबा पहा आपली आपल्या मम्मीने घेऊन ठेवलं, आपली मम्मी चांगली होती. भविष्यात म्हणजे चांगलं आपल्या हातून दुसऱ्या पिढीचं किंवा फ्युचरमध्ये काहीतरी चांगलं होईल अशाच गोष्टी करायला पाहिजेत. काय आपले शौक काय आज नाही तर उद्या पूर्ण होतील. आणि शौक हे म्हणजे आपल्या मनावर असतात. आपल्याला एखादी इच्छा असते ती पूर्ण झाली का ती इच्छा मरून जाते. पण आत्ता आज घेतलेले प्र ह्याचा आनंद उद्या दुगण्या पटीने वाढणार आहे. तेव्हा आपल्याकडं लोकांचा पाहण्याचा दृष्टिकोन आणि आपला जो आपण ह्या परिस्थितीत राहून निर्णय घेतला आहे, म्हणजे प्रत्येकाच्या नशिबात अशा गोष्टी नसतात, पण याच्या पलीकडे मी म्हणते विचार करायला पाहिजे. कारण.